Sunrise Group of Institution, सनराईज कॉलेज ऑफ आर्ट्स, कॉमर्स ॲण्ड सायन्स, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट कॉलेज. 11वी प्रवेश सुरू ऑनलाईन. इयत्ता 12वी निकालाची 100% परंपरा. वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक, उत्कृष्ट रिझल्ट. उपलब्ध विषय: माहिती तंत्रज्ञान IT 100 marks, computer science 200 marks, JEE, NEET, MHT CAT. 11वी 12वीसाठी प्रवेश सुरू. मर्यादित जागा. आजच फॉर्म भरा.
मराठी माध्यम कॉलेज UDISE code 27261309946. College index code J1213031. इंग्रजी माध्यम कॉलेज UDISE code 27261309945. College index code J1213032. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9422836100 आणि 9561278555. पत्ता: श्रीगोंदा काष्टी रोड, गांधी पेट्रोल पंपाजवळ, शिवाजीनगर, श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. वेबसाईट www.sunrisegroup.org.in.
महाराष्ट्रातील सर्वोत्तम college.
सनराईज कॉलेज ऑफ आर्ट्स, कॉमर्स ॲण्ड सायन्स, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
अनुभवी शिक्षक, 11वी आणि 12वी साठी प्रवेश सुरू.
उत्कृष्ट निकाल. आता IT आणि कम्प्युटर सायन्स विषयांसह शिक्षणाची उत्तम संधी.
JEE,
नीट आणि MHT CET साठी विशेष मार्गदर्शन.
फक्त मर्यादित जागा.
आजच फॉर्म भरा.
100% निकालाची परंपरा.
आणि 11वी प्रवेशासाठी ऑनलाईन फॉर्म भरताना सनराईज कॉलेजचं नाव ऑप्शन मध्ये मेन्शन करा.
श्रीगोंदा काष्टी रोड, गांधी पेट्रोल पंपाजवळ, श्रीगोंदा.